घर बसल्या परफेक्ट नॅचरल्सची आइसक्रीम जर तुम्हाला खायची असेल ना, तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. आधी हे सांगा की कोणाकोणाला नॅचरल्सची ही आइसक्रीम आवडते. मला तर लहानपणीपासून खूप आवडते. अगदी त्यासारखीच परफेक्ट त्याच चवीची त्याच टेक्स्चरची आइसक्रीम घरच्या घरी बनवून तयार होते. टिप्स आणि ट्रिक्ससह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे कशी बनवायची त्याचा, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिल्यांदा ती आइसक्रीम बनवण्यासाठी आपण घेतलेले आहेत लिची. अर्धा किलो लिची मी इथं वापरलेले आहेत. लिचीला बघितलं की खरंच निसर्गाची कमाल वाटते, निसर्गाच्या रचनेची कमाल वाटते. लिची स्वच्छ धुवून त्याचं वरचं जे कव्हर आहे, साली आहे त्या काढून घ्यायच्या, त्यानंतर त्यामधली बी काढून घ्यायची. हा जो पांढरा भाग आहे तो आपल्याला वापरायचा आहे खाण्यासाठी. याची चव अगदी छान लागते. आता सगळे प्रमाण मोजून घ्यायचे आहेत. अर्धी वाटी लिची घेतलेले आहेत, अर्धी वाटी दूध घालायचं, एक वाटी घरातली आपली जी साय असते ती घातलेली आहे मलई, एक वाटी मिल्क पावडर घातलेली आहे. कुठल्याही ब्रँडची वापरली तरी काहीच हरकत नाही. चवीसाठी साखर घालायची आहे. मी इथं पाव कप साखर वापरलेली आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. पाणी घालायचं नाही, आपण दूध घातलेलं आहे आणि झाकण ठेवून अगदी मौसूद याला फिरवून घ्यायचं आहे. मस्त अशी ही पेस्ट तयार होते. हवाबंद डब्यात काढायची आहे. यावर थोडंसं प्लास्टिक झाकायचं आहे आणि 7 ते 8 तासासाठी याला आपल्याला फ्रीज करून घ्यायचं आहे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे प्लास्टिक ठेवणं अनिवार्य आहे. यामुळे काय होतं, आपल्या आईस्क्रीममध्ये बर्फ जमा होत नाही. 7 ते 8 तासानंतर आईस्क्रीम फ्रीजच्या बाहेर काढलेले आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी सुंदर पांढरी शुभ्र लिचीची आईस्क्रीम बनवून तयार आहे. तुम्हाला हवं असेल तर मध्ये एक 3-4 तासानंतर हिला मिक्स करून परत एकदा मिक्सर फिरवून तुम्ही ठेवू शकता, पण गरज नाही. अगदी मस्त असं हिचं टेक्स्चर तयार होतं. अर्धी वाटी लिची, अर्धी वाटी दूध, एक वाटी मलई, अर्धी वाटी कुठल्याही ब्रँडची दूध पावडर आणि पाव वाटी साखर एवढंच फक्त घालायचं आहे. अगदी परफेक्ट नॅचरलसारखी आईस्क्रीम तयार होते. तुम्ही हिचं टेक्स्चर बघू शकता आणि चवही तितकीच अप्रतिम. लिचीचा सीझन सुरू आहे. एकदा ही आईस्क्रीम सोप्या पद्धतीनं ट्राय करून नक्की बघा, कोणीही बनवू शकेल. वरून थोडेसे मी चोको चिप्स घातलेले आहेत डेकोरेशनसाठी, नाही घातले तरी काहीच हरकत नाही. या सीझनला एकदा ही आईस्क्रीम ट्राय करून नक्की बघा. ट्राय केली तर कमेंट्स करून सांगायला विसरू नका. मी भेटते अशाच एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.